हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि 10 नोव्हेंबर. तर आता बीडला येऊन आम्हाला झालेले आहेत 8 दिवस आणि आज आमच्या भैयाचा बड्डे पण आहे. तर त्याच्याचमुळे तर आम्ही चाललो आहे ट्रिपला, Kolhapur ला चाललेलो आहे. तर Kolhapur ची महालक्ष्मी वगैरे आणि Kolhapur चं जे काही आहे बाकीचं ते पण स्पॉट कव्हर करायचे आहेत. तर आता आम्हाला निघायचं आहे. आता संध्याकाळचे 9:45 वाजलेत, 10पर्यंत आम्ही निघू. आता आमचं सगळं आवरून बसलोय, पण आवरून बसलोय त्यामुळे खूप जास्त बोर झालं आणि यांच्या इथं धिंगाणा चाललाय लेकरांचा, तुम्हाला आवाज येतच असेल. आणि तर आता निघूच आता थोड्या वेळात, तर तुम्हाला तसं पुढे शेअर करेलच मी.
10 म्हणता म्हणता 10:30 वाजले होते घरून निघता निघताच. तर निघायच्या अगोदरच ना इथं गाडीच्या खाली नारळ, म्हणजे गाडीच्या चाकाखाली नारळ ठेवलं, कारण कुठे कुठलाही लांबचा प्रवास करायचा असेल किंवा काही देवकार्याला वगैरे जायचं असेल किंवा देवाला किंवा प्रवास कोणताही करायचा असेल तर त्या अगोदर असं नारळ ठेवलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. तर त्यामुळेच गाडीच्या चाकाखाली नारळ ठेवलं आणि निघल्या निघल्या ते नारळ पण फुटलं. आणि त्यानंतर आता आम्ही इथं मामाच्या घरी आलेलो आहोत बाकीच्यांना घ्यायला, कारण घरून आम्ही चौघं आणि 2 लेकरं निघालो होतो. आणि त्यानंतर मग बाकीचे जे आहेत मामाचे 2 मुलं, म्हणजे माझी बहीण आणि भाऊ आणि तिचे 2 मुलं आणि मामा मामी, एवढ्या जणांना आम्ही घ्यायला मामाच्या घरी आलेलो आहोत. आणि इथून निघता निघताना आम्हाला जवळपास 10:45 वाजले होते, कारण सगळ्या बॅग्स वगैरे सगळं व्यवस्थित सेट करून आणि सगळेजण व्यवस्थित असं सेट झालो गाडीत आणि त्यानंतर निघालो. आणि म्हणजे जवळपास पूर्ण बीडमधून बीडच्या बाहेर पडायला 11 वाजलेच होते आम्हाला. आणि हा आहे आमच्या बीडचा शिवाजी महाराजांचा पुतळा. जेव्हा गर्दी नसते ना तेव्हा खूप छान सगळे व्हिडिओज वगैरे पण येतात आणि पुतळा पण छान दिसतो. आणि आता सकाळी 6:30 वाजले होते आम्हाला Kolhapur मध्ये पोहोचायला आणि इथं आम्ही Kolhapur मध्ये पोहोचलेलो आहोत. अगदी थोडेफार लोकच होते, कारण एकदम 6, 6:30ला एवढं काही कुणी नसतं रस्त्यांवर. तरी पण बऱ्यापैकी मॉर्निंग वॉक करणारे किंवा बाकीचे जे सकाळी कामाला जातात असे लोक होते रस्त्यावरती. आणि छान वाटत होतं सकाळ सकाळचं वातावरण. आणि त्यानंतर ना खूप दमलो होतो आम्ही रात्रभर प्रवासाने. आणि ॲक्च्युली लहान लेकरं घेऊन प्रवास करायचं म्हणलं ना माणूस दमतच, कारण लहान लेकरं मांडीवरच असतात आणि ते पण रात्री झोपेत म्हणल्यावर तर अजूनच दमल्यासारखं होतं. आणि असं वाटत होतं आता कधी एखादी रूम बघतोय किंवा लॉज बघतोय आणि कधी तिथं जाऊन थोडीशी पाठ टाकतोय, कारण बसून बसून रात्र काढणं पण खूप अवघड होऊन जातं. पण झाला फायनली सगळा प्रवास. आणि रात्रीचा प्रवास यासाठीच केला की उद्याचा म्हणजे दिवस आम्हाला पूर्ण फिरण्यासाठी मिळेल आणि त्याच्यामुळे आणि टाईम पण भेटेल आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी बाकीचे स्पॉट कवर करता येतील. त्यामुळे मग रात्रीचा प्रवास केला होता की दिवस आपल्याला फिरण्यासाठी मिळावा. आणि दिवसा जर केला असता ना तर निम्मा दिवस तर प्रवासातच गेला असता आणि मग फिरायला पण काही वेळ भेटला नसता. त्यामुळे ना रात्रीचा आम्ही प्रवास केला होता. आणि आता इथं आम्ही पोहोचले आणि इथं आमचं लॉज शोधायचं काम चालू आहे. पाहतोय इकडे तिकडे रस्त्याला की सगळीकडे कुठं दिसतंय का, कारण ना लांब तर नाही पण देवीच्या मंदिराच्या अगदी जवळ ना भरपूर असे लॉज, भक्त निवास किंवा ते यात्री निवास वगैरे असतात, ते भरपूर होते. घरगुती होते, एकदम असे प्रोफेशनल पण होते आणि प्रॉपर लॉज पण होते किंवा हॉटेल्स पण होत्या. तर त्यातलंच आम्ही मग एक सिलेक्ट केलं. आणि Kolhapur च्या वातावरणात ना एक अशी वेगळीच वाईब होती, छान पॉझिटिव्हिटी होती. आणि हे बघा, हे कसलं मंदिर होतं का काय होतं का हॉटेल होतं काही माहीत नाही, पण खूप सुंदर त्याचं बांधकाम होतं. आणि आता फायनली आम्ही एक लॉज सिलेक्ट केला ना, तिथं आम्ही चाललो आहे. तर रूम घेतलेले आहेत आम्ही. 2 रूम घेतल्या होत्या आम्ही, एक जेंट्ससाठी आणि एक लेडीजसाठी. तर एक आम्हाला एक हा पूर्ण दिवस आणि रात्र असा स्टे करायचा होता, त्यामुळे चांगल्याच क्वालिटीच्या रूम घेतल्या त्यांनी, लेकरं पण होते त्यामुळे. आणि आता लिफ्टच्या साहाय्याने आम्ही वरती जातोय, सेकंड फ्लोअरला घेतल्या होत्या. आणि हे लेकरं फार <laughs> रात्रभर ताठले होते गाडीमध्ये, पण आता त्यांना जरा मोकळीक मिळाली तर नुसते पळत होते इकडून तिकडं, वैताग देत होते. आणि आता फायनली आम्ही आलेलो आहोत रूमवरती.
अरे अरे नीट चला. हॅलो, तर आता आमचं आवरलेलं आहे, आम्ही चाललोय महालक्ष्मीच्या दर्शनाला, महालक्ष्मी टेम्पलला. तर चला सगळ्यांना सोबत घेऊन जाते.
देवीच्या दर्शनासाठी निघालो, पण त्या अगोदर ना खूप सगळ्यांना भुका लागल्या होत्या, कारण रात्रभराचा प्रवास आणि त्यानंतर आता बराच वेळ झाला होता, 10 तरी वाजले असतील सकाळचे. त्यामुळे मग एक ठिकाणी नाश्त्याला थांबलो होतं. नाश्त्यामध्ये Misal ऑर्डर केली होती. तर इकडे ना मिसळमध्ये मिसळसोबत ब्रेड मिळतात खायला, पण आमच्या इकडे ना पाव मिळतात, त्याच्यामुळे आम्हाला जरा वेगळंच वाटलं, पण छान लागलं. फर्स्ट टाईमच आम्ही तसं ट्राय केलं होतं. आणि त्यानंतर निघालो मग आता लक्ष्मीच्या दर्शनासाठी. त्या अगोदर ओटी वगैरे पण घेतली.
Chappal
Chappal स्टँडला काढायचं, ते एका ठिकाणी काढावं लागतं.
तर फायनली इथं आता मंदिराच्या आवारात आम्ही आलेलो आहोत आणि खरं तर इथलं सगळं ओरिजिनल व्हॉइसमध्येच टाकणार होते, पण इथे ना देवीचे वगैरे सॉंग्स सुरू होते आणि त्यांनी ना कॉपीराईट क्लेम येतो, त्यामुळे मग इथं व्हॉइस ओव्हरच करते मी. आणि मला माहिती आहे व्हिडिओ यायला पण खूप लेट होतो आहे, पण आता सध्या तर मिनी व्लॉग माझे डेली येत आहेत, पण लाँग व्हिडिओ अजून आलाच नाही जो ट्रिपचा आहे तो. आणि तो आत्ता मी एडिटिंगला घेतला आहे, कारण तिकडून आल्यानंतर ना एक असं वेगळंच असा थोडासा आळस आल्यासारखं, खूप दमलो होतो ॲक्च्युली 3-4 दिवस तिकडे आम्ही, त्यामुळे ना कुठलेच कामं वेळेवर होत नव्हते. आणि आता कुठे सगळं सुरळीत पार पाडायला लागले, तर आताशी मी घेतला आहे व्हिडिओ एडिटिंगसाठी. आणि कसं आहे ना, हे लेकरंसुद्धा इतके वैताग देतात ना, आणि एडिटिंग करायचं, व्हॉइस ओव्हर करायचं म्हणलं ना थोडीशी शांतताच हवी असते, पण इथे ना शांतता म्हणावं अशी शांतताच भेटत नाही, कारण ना घर पण इतक्या मार्केटमध्ये आहे ना, तर सतत कोणत्या ना कोणत्या गाड्या, रिक्षा वगैरे चालूच असतं आणि घरात लेकरं पण बडबड करतातच. तुम्हाला तर तसं जाणवलंच असेल माझ्या व्हॉइस क्वालिटीवरून, कारण सध्या ना व्हॉइस क्वालिटी एवढी काही क्लिअर येत नाही आहे, बॅकग्राऊंड नॉईज खूप येतो आहे. पण ठीक आहे, चला तुम्ही पण ॲडजस्ट करून घ्याल. तर इथे पहा टीव्हीवरती ना देवीचं सगळं लाईव्ह चालू होतं, देवीच्या गाभाऱ्यात जे म्हणजे चालू आहे ते सगळं लाईव्ह टीव्हीवरती दिसत होतं. तर सध्या ना तिथं ना ते जे प्रसादाच्या मे बी साड्या येत असतील तर त्या ते असे फक्त देवीला लावून देतात आणि परत त्या काढतात, कारण मेन साडी सकाळी नेसवलेली असते. आणि इथेच काय ते छान दर्शन झालं आमचं देवीचं, कारण जेव्हा गाभाऱ्यात गेलो तेव्हा तर देवीचा सगळा साज शृंगार काढलेला होता, साडी पण सगळं काढलेलं होतं आणि तिचं मळवट देखील सगळं काढलेलं होतं देवीचं. आणि ते काही समजलंच नाही का केलं, आणि नेमकं तेव्हा मे बी त्यांचा अभिषेकाचा टाईम झाला होता की काय, पण देवीच्या फक्त ओरिजिनल मूर्तीचंच दर्शन झालं. देवीचं जे साजशृंगार आहे त्यामध्ये जे देवीला पाहण्याची इच्छा होती ना ती बाहेरच कंप्लीट झाली होती. म्हणजे टीव्हीवरती पाहिलं होतं तेच, मध्ये गेल्यानंतर तसं काही भेटलंच नाही पाहायला. आणि लाईन पण खूप मोठी होती, रांगा खूप होत्या आणि अक्षरशः आमचे लेकरं पण वैतागले होते. पण ते तरी काय करतील, शेवटी लेकरच आहेत तर थोडेफार तर वैतागलेच. पण त्यातही ते खूप एन्जॉय करत होते. इथून तिथून आम्ही त्यांचे फोटो वगैरे काढत चाललो होतो. तर बसत होते, पायऱ्या आल्या की हे बसून घ्यायचे. आणि काय माहिती आहे स्ट्रॅटर्जीच होती त्यांची, पायऱ्या आल्या का बसून घ्यायचे. पण त्यामुळे ना त्यांचे पाय पण कमी दुखले नाही. तर मग इथून तिथून जर उभा राहून आणि चालूनच हे केलं असतं ना तर त्यांचे पण पाय खूप जास्त दुखले असते. म्हणजे थोडेफार तर दुखलेच, पण जेवढ्या प्रमाणात टाळता येत होतं ते प्रमाणात आम्ही टाळलेले.
अवघड आहे बाई.
महालक्ष्मी आईचे दर्शन घेण्या अगोदरच मंदिराची जी रचना आहे त्यामध्ये तिरुपती बालाजींचं सुद्धा तिथे दर्शन झालं. पण ते इतकं उंचावरती असल्यामुळे ना फक्त मुखदर्शनच घेता आलं तिथून, आणि त्यात लाईनही भरपूर मोठी होती, त्यामुळे फक्त मुखदर्शनच घेतलं. आणि मी फर्स्ट टाईमच Kolhapur ला आले होते आणि फर्स्ट टाईमच हे महालक्ष्मीचं मंदिर मी पाहत होते. पण हे ना मंदिराच्या रचनेमध्ये जे देवांचे मंदिर होते ना त्याचंच मला थोडंसं नवल वाटलं. म्हणजे ज्यांना माहीत आहे त्यांना नाही वाटणार, पण मला थोडंसं नवलच वाटलं. कारण का असं म्हणजे एकदम मंदिराच्या जे शिखर असतं त्याच्यावरती ते देवांचे छोटे छोटे मंदिर होते. आणि त्यानंतर ही मे बी महालक्ष्मी आईची पालखी आणि पलंग होता तिथे, आणि मे बी तो चांदीचा होता, तर त्याचंही दर्शन झालं. आणि त्यानंतर आता महालक्ष्मी आईचं दर्शन आम्ही घेतोय. तर लांबून मी शूट केलं तेवढंच, कारण जवळून मोबाईल कॅमेरा अलाउड नव्हता त्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता की इथं देवीचं सगळं साजशृंगार सगळं काढलेलं आहे, इवन देवीचं मळवट्टे पण काढलेलं आहे. त्यामुळे असंच नुसत्या मूर्तीचंच आमचं दर्शन झालं. आणि आता या ठिकाणी दर्शन झालं आणि त्यानंतर थोड्याशा विसाव्यासाठी आम्ही इथे बाहेर बसलेलो आहोत.
जय बापाचं दर्शन केलं बाबी. कसा जय केला तू? कसा जय केला दीदीनी? कसा जय?
काय पाहिजे? 10ची पिशवी आहे.
स्वामींच पण आहे. ही दगडी आहे.
नाही नाही, हे 50.
हे बघ भैया, मूर्ती आहे माझ्याकडं. विठ्ठल. नाही, देवाऱ्यात पण ठेवू शकतो. हे दगडीच आहे. कितीला हे?
दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर थोडेसे पाहत होते मूर्त्या वगैरे. मला ते दगडी मूर्ती घ्यायची होती ॲक्च्युली, मिळतात म्हणतात Kolhapur मध्ये, तर तेच पाहत होते, पण काही मनाला पटेल असं नव्हतं आणि रेट पण खूप जास्तच होते त्यांचे. आणि त्यानंतर मग आता इथे थोडंसं ना फोटोज वगैरे काढतोय आम्ही सगळ्यांनी. आधी सगळे पोरं-पोरांचे काढून घेतले आणि मग त्यानंतर आम्ही पूर्ण फॅमिलीचे काढले. तिथेच एक दादा होते, त्यांना म्हटलं आम्ही फोटो काढा. मग त्यांनी आमच्या सगळ्यांचा एक फोटो काढला आणि त्यानंतर पाहतच होते मी काय काय भेटते, काही नवीन असेल तर अशा ठिकाणी घ्यायला बरं पडतं. मला स्वामींची पण मूर्ती घ्यायची होती, कारण माझ्याकडं ना स्वामींचा फोटोच आहे, फक्त मूर्ती नाही आहे. त्यामुळे मी म्हटलं जर चांगली भेटली तर घेता येईल, म्हणून मी ते पण पाहत होते. तर छान छान मूर्त्या तिथेही दिसल्या मला ॲक्च्युली स्वामींच्या. तर त्या पण मार्बल पावडरच्या होत्या, पण त्याचं काही गॅरंटी नव्हती. अभिषेक वगैरे जर घातलं तर त्याचा कलर पण जाण्याची शक्यता होती. त्यामुळे जरा वाटलं की आपण मूर्ती एकदाच घेतो आणि मूर्तीमध्ये एकदा प्राणप्रतिष्ठा केली ना मग ती असं कलर वगैरे गेले तर चांगलं नाही वाटत, म्हणून म्हटलं जाऊ द्या ठीक आहे, आपण नंतर पितळीच घेऊयात. तर त्यामुळे मग ठेवली, ती नाही घेतली मी. पण जेव्हा कधी जाईल मी अक्कलकोटला वगैरे तर तिकडून मी स्वामींची मूर्ती आणेल, कारण मी बऱ्याच जणांकडून असं ऐकलेलं आहे अक्कलकोटला स्वामींच्या मूर्त्या छान मिळतात, तर त्यामुळे. आणि इथे बघा बिट्टू <laughs> त्याला न सांगताच तिथं गेला आणि तिथं हळदी कुंकू वाहिलेलं दिसलं म्हणून त्याने लगेच तिथं दर्शन पण घेतलं, पण नंदी महाराजांचंच दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो देवीच्या आवारातून बाहेर म्हणजे. आणि त्यानंतर मग इथे थोडंसं बाहेर बघत होतो काही शॉपिंग, तर शॉपिंग बाकी ज्वेलरी वगैरे तर माझ्याकडे स्वतः ज्वेलरीचं हे असल्यामुळे मी काही ज्वेलरीचं जास्त नाही काही हे केलं, पण रांगोळीचे साचे वगैरे पाहत होतो. रांगोळीचे साचे पण मला भरपूर असे घ्यावेसे वाटले आणि एक मी घेतलेला आहे हा समईचा. तर काय होतं ना, आपण हाताने रांगोळी काढायला गेलो ना ती रांगोळी भरपूर मोठी होते, पण साच्याच्या मदतीने जर काढले ना तर आटोपशीर रांगोळी होते, त्यामुळे मग आणि सुबक पण येते. आणि हाताने जर काढलं तर खूप ते शेप्स वगैरे चुकण्याची पण भीती असते, तर त्यामुळे. आणि छोटे पण मी हे पाऊल घेतलेलं आहे देवीचं, आणि मम्मीसाठी हे दिव्याचं घेतलं आहे. आणि बाकी पण मी बॉटल्स वगैरे पाहत होते, पण त्यांचे रेट जरा नगरपेक्षा सुद्धा हायच होते, म्हणून मग नाही घेतलं. कारण ते मला 30 रुपयाला बॉटल सांगितली आणि ती सेम बॉटल मी श्रद्धा आणि मी शॉपिंगला गेलो होतो तेव्हा नगरमधून 10च रुपयाला घेतली होती, त्यामुळे मग नाही हे घेतलं, नाही घेतली तिथून. आणि त्यानंतर मग आता इथे दियाला ना Kolhapuri चप्पल घ्यायची होती, त्यामुळे मग आम्ही ते पाहत होतो. तर बिट्टूला ऑलरेडी आणलेली होती आहोंच्या एका फ्रेंडने, Kolhapur वरूनच आणली होती त्यांनी पण, म्हणून मग त्याच्याकडे होती म्हणून नाही घेतली. आणि माझ्याकडे पण ऑलरेडी जी होती Kolhapuri टाईपमध्ये 1-2 चप्पल होत्या, म्हणून मग नाही घेतल्या मी पण. मग बाकी यांनी पण कुणी घेतल्या नाही, पण दियासाठी एक आम्ही पाहत होतो इथं, आणि जी छान वाटली ना ती घेतली. म्हणजे ही जी आहे ना आत्ता यांनी जो हात लावला तर ती जरा छान वाटली, जरा युनिक पॅटर्नमध्ये वाटली, त्यामुळे घेतली. आणि कसं होतं ना, तर आता लेकरांचं वगैरे आहे ते वापरतात, पण आपल्यासारख्यांचं ना एवढं वापर नाही होत, कधीतरीच वापर होतो, त्यामुळे मग नाही घेतली. आणि आहोंनी पण ना राजस्थानला गेले होते ना तेव्हा पण अशा टाईपमध्येच एक मोजडी टाईपमध्येच एक आणली होती, तर तीसुद्धा मी अजून घातलेली नाही आहे, म्हणून मग मी जास्त डोकंच नाही लावलं याच्यामध्ये. आणि मग हिलाच घेतली आम्ही इथून फक्त Kolhapuri चप्पल. तर अशाच पद्धतीने झालं आमचं छान असं महालक्ष्मी आईचं दर्शन, थोडीफार शॉपिंग, मस्त एन्जॉय पण झाला, लेकरांनी पण थोडंसं एन्जॉय केलं. आणि आता आम्ही ह्याच्यानंतर जाणार आहोत पुढच्या स्पॉटला, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मग मी व्हिडिओ आजचा इथंच थांबवते. तर उद्या पुन्हा भेटूया पुढच्या स्पॉटसोबत. तर तसं तर तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये शॉर्ट शॉर्ट क्लिप्स पाहिलेल्याच आहेत, पण तरी पण मी डिटेलमध्ये पुढच्या ब्लॉगमध्ये पुढचे स्पॉट क्लिअर करणार आहे, म्हणजे दाखवणार आहे. तर नक्की कंटिन्यू करा व्हिडिओला, म्हणजे उद्यासुद्धा पहा व्हिडिओला. तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.